झाली आहे. बाबा हे काय किती नुकसान झाले, सगळे पानं करपून गेले, पाणी येऊन धिंगाणा होऊन गेला सगळं. होळाचं पाणी येऊन बघा सगळं सत्य करून टाकलं, काहीच नाही पिकाला. खाल्लेले गोड लागणार. शेती कराव काहीच उरणं आले मागे गाजर चक्कर पण चल पानं कसं करावं काय नाही, कसं जगावं आता शेतकरी सांगा तुम्हीच बरं. कधी नाही ते चॅनल करा तुम्ही, सबस्क्राईब करा तयार नाही, कसं करावं आता आम्ही? करपून गेलं काय करावं, खालते गोड लागणार काय सुद्धा नाही बा आपल्या तर ग. शेतीच कर वाटणं आले बा आपल्या तर ग. चॅनलला सबस्क्राईब करा आमच्या थोडं. करपून गेले आमचे कापूस, काहीच राहिलं नाही, काहीच. डुक्कर येऊन उकरलंय, राहिलेले बी मोडून टाकून द्यायला डाटा काय काहीच राहिलं नाही, चक्कर करपून गेलं बघा. काय करा, खालते गोड लागणार आलंय, काय सुद्धा नाही झालं बा आपल्या तर भाऊ ग. शेत इकून टाकून जावं की काय पुण्याला वाटत आहे. काय करते आता शेतकरी? हा कदरून चलाव, टाकलेलं खर्चा निघणार आहे. काय करू आता, सरकार तसा. काय सुद्धा नाही बा आपल्या आता शेती करायचं. चक्कर पण गेलं पाण्यानं. मायला. काहीच कळणार नाही काय करावं काय नाही. चक्कर पण गेलं, काय राहिले मायला, चक कान करपून गेलं. डुकर नसेल गेलं तिकडं. हा? <laughs> चक्कर पण गेले, काय राहिले, कसं जगा शेतकरी काय नाही आता. खर्चा करून करून कंटाळा आला बाबा. डुकरच रे चल माय सन्या फोद्याचं मारल बरं. करपून गेले बघा वाटणार हाय कापसाला, चक पाणी आणि धिंगाणा उठून टाकलं शेतकऱ्याची वाट लावून टाकून दिलं सगळं. काय करते माणूस आता? चॅनलला सबस्क्राईब करा थोडं आमच्या. पाणी येऊन होळ येऊन धिंगाणा होऊन गेला, कापसाला काहीच राहिलं नाही, काहीच चक्कर होऊन गेले. कसं शेती करावं काय नाही, काहीच कळणार आहे आपल्या आता शेती करायचं. होळा नेऊन धिंगाणा उठून टाकून दिला सगळा, चक्कर होऊन गेलं पाणी, आडवं पाणी टाकून गेलं, काहीच ठेवलं नाही.
करपून गेले पानं सगळे. नंबर एक दिवस केला कापूस आलता. काय करावं काय नाही. वर्षानं असली बोंब व्हायली, काय चोरणार आहे. काय करते माती शेतकरी आता? पीक नाही खाय, पिकलं तर काय गे होळा ना हाणून आले. काय करावं काय नाही. चक्कर पण गेले हे फळ येऊन. काय राहिले काय नाही, काहीच राहिलं नाही. खालची बाजूला चार चार पानं आहे झाला. चक्कर पण धरुडा करून टाकले. काय राहिले बघा की, कसं करावं काय नाही, अवघड आहे. 6-6 एकर पाण्यानं करपून धुरडा झाले. आता काय मरा वाजते शेतकरी. काय या झाडा नुसतं पाला उरलाय, काहीच राहिलं नाही. मध्ये शेंडीला चार चार पाला उरला झाला. चक्कर पण धुरडा होऊन गेले पाण्यानं. काय करावं आता, काय करावं, काय सुधारणा झालं आपल्या तर. वरी पाला हिरवा आहे झाला शेंडीला, खाली काहीच नाही. चक्कर होऊन गेली खालची बाजू सगळी. बघा, नासोडा होऊन गेले सगळे बोंड, चक्क नासून गेले. पुऱ्या वावराचा धिंगाणा उठला. काहीच नाही बघा. कोणत्याही 7-8 एकर गेलं शेत असलं आमचं कापसाचं. नंबर एक कापूस आलता, काहीच राहिलं नाही, करपून गेले चक. शेंडीला चार पानं राहिले झालं. बघा अवस्था शेतकऱ्याची. केलेलं खर्चा निघणं आला आहे का, मरा वाजते आता. राहणार बा दोष करावा शेती करणं. लई नुकसान झालं. चक्कर पण गेले. काय चार चार पानं शेंड्याला राहिले. कापूसमध्ये हिंडणं माणसाला फिरता येत नसे एवढा झाला होता. चक्क धिंगाणा होऊन गेला, काहीच राहिलं नाही, करपून गेलं पुरं. काय करावं काय नाही. चांगलं तोंडाला घास काढून घेतलं पाणी. पुरं वावर असं होऊन गेलं बघा 7-8 एकर. काय करावं काय नाही. पाण्यानं शेतकऱ्याला मारून टाकले वर्षा. काय आहे कापसाला, नंबर एक कापूस होता. माणसा एवढा झाला होता, सगळा धिंगाणा उठून टाकले. करपून गेलं एका दिवसात. बोंड नासून घेत, कळवी गळून गेली. चक केलेलं मेहनत गेलं, खत टाकलेलं गेलं, सगळं गेलं वाया. कसं पिकाच कसं जगावं काय नाही. चार पानं शेंड्याला हिरवे आहे झालं नसतं आता. काहीच नाही, चक्कर गेलं, धुरडा होऊन उठला. काहीच नाही या कापसाला, टोटल गेलं वावर. बघा वाटणं आलंय, शेतात जावं वाटणं आलंय. काय करावं काय नाही.
कसं कळणार आहे बाप शेती करायचं आहे तर. कसं करावं काय नाही. चक्कर पण गेले कापूस, बघा वाटणार आहे. शेताकडे तर जाऊ वाटणार आहे. बोंड सगळे करपून गेले, पानं गळून गेले. चक अवस्था बेकार होऊन गेली, काहीच राहिलं नाही. हे बघा चक नासून रुडा उठला बोंडायचा. हे बघा, पुरं दाट ना दाट बुडातून वाळून घेत, काहीच राहिलं नाही. कळव्या गळून घेत, पुरे पानं करपून घेत, काहीच नाही. बघा वाटणार शेताला. केलेली मेहनत गेली सगळी. 6 एकर गेलं कापूस आमचं करपून पाण्यानं. काय करावं काय नाही, काहीच नाही. वर शेंड्याला हे चार पानं आहेत हिरवे झालं, काहीच नाही खाली. एवढा नासून गेले चक, करपून धुरडा होऊन गेले. काय करावं काय नाही. हे बघा चक धिंगाणा उठला, करपून धुरडा, काहीच नाही. हे बघा करपून गेलं पाण्यात सगळं कापूस. हे काहीच राहिलं नाही. मरा वाजते आता शेतकरी. काय वरती गांजर घ्यायचं, टाकलेला खर्चा निघणार, कापून धुरडा होऊन गेले सगळं, फेकून द्यासारखं झालं उपडून आता. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आमच्या. बघा कापूस आमचा करपून धुरडा होऊन गेले कालच्या पाण्यानं. इस्तेजून टाकून गेले पाणी, पाहायला काहीच ठेवलं नाही. चक्कर करपून गेले. बघा वाटणार आपल्या तर. चक्क नासुडा करून टाकले 6-7 एकर. काय करावं काय नाही, कशी शेती करावं काय नाही. बघा वाटणार आहे कापसाकड जावं वाटणार आहे. सगळं धिंगाणा करून टाकून गेले, करपून गेले. काय करते माणूस. काहीच करा वाटणार आहे बघा आपल्या आता. बघा वाटणार आहे.
काय करावं काय नाही. करपून गेलं बघा, काहीच करू वाटणार आहे, बघू वाटणार आहे, शेताकडे जाऊ वाटणार आहे. काय झक मारा राहते की माणूस आता एवढं चाललं नासडा होऊन. एवढं दिवस खराब, काहीच करू वाटणार नाही, शेताकडे जाऊ वाटणार आहे. काही नाही होत, खराब सगळं करपून गेलं. शेताकडे वाटणार आहे, एवढा मोठा कापूस करपून सत्यानाश होऊन गेला पुरा. काय करावं, सोन्याने कापूस आलता. शेंडे तेवढे राहिले चार चार पानं, चक गेले करपून. आता झालं तर झालं, कटाळे आले.